कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली आणि आज या ठिकाणी पदभार स्वीकारताच शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. 9 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याच्या फाईलवर त्यांनी तात्काळ साईन केलेली आहे. याच्यामुळे आता 20,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. मोदी सरकारनं अन्नदात्याला आता खुश केलेलं आहे. मोदी सरकार 3.0 शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी आज पदभार स्वीकारताच माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी PM किसान निधीच्या 17व्या हप्त्याशी संबंधित फाईलवर त्यांची पहिली स्वाक्षरी केली आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. देशातील 9.3 कोटी शेतकऱ्यांना लवकरच त्यांचा लाभ मिळणार आहे. सुमारे 20,000 कोटी रुपये अन्नदात्याच्या खात्यात हस्तांतरित केले जातील. देशातील शेतकऱ्यांना ही भेट दिल्याबद्दल देशभरातून मोदीचे या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आलेले आहे. 17वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता त्यापूर्वी तुम्हाला एक काम करावं लागेल. eKYC केलं नसेल तर eKYC पूर्ण करून घ्यावं लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 16वे हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. आता 17वा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता देशभरातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती 17व्या हप्त्याची. 17व्या हप्त्याची तारीख जाहीर होताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.